शेतकरी मित्रांनो, UPL कंपनीचं साफ, सिंजंटा कंपनीचं रिडोमिल गोल्ड, स्कोअर क्रिस्टल कंपनीचं टिल्ट, सुमिटोमो केमिकल कंपनीचं हारू, ब्लू कॉपर, रोको, ॲलिएट, नेटिओ, M45, 22 टीन अशा या बुरशीनाशकाविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशकं ही बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी वापरली जाणारी रसायनं आहेत. ती पिकांची पानं, खोड, फळं, मुळं आणि बियांवरील बुरशी नष्ट करून उत्पादनामध्ये वाढ करत असतात. शेतकरी मित्रांनो, UPL कंपनीच्या साफ या बुरशीनाशकामध्ये कार्बेंडाझिम 12% अधिक मँकोझेब 63% WP म्हणजेच वेटेबल पावडर या फॉर्ममध्ये हे बुरशीनाशक मिळतं. शेतकरी मित्रांनो, हे एक आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य बुरशीनाशक आहे. साफ हे बुरशीनाशक अत्यंत लोकप्रिय आणि विश्वासू बुरशीनाशक आहे. या बुरशीनाशकाच्या माध्यमातून पिकांवरील करपा, डावणी मिल्ड्यू, पावडरी मिल्ड्यू, पानावरील ठिपके, फळसड, मूळकोच, टिक्का रोग, लवकर येणारा करपा, उशिरा येणारा करपा, डायबॅक अशा रोगांचं नियंत्रण या बुरशीनाशकाच्या माध्यमातून करू शकता. शेतकरी मित्रांनो, याची फवारणी करण्यासाठी 2 ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे डोस आहे किंवा 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाणी याप्रमाणे आपण फवारणी करू शकता किंवा बीज प्रक्रिया करण्यासाठी 2.5 ग्रॅम प्रति किलो बियाणं याप्रमाणे आपण बीज प्रक्रिया करू शकता. शेतकरी मित्रांनो, हे एक स्वस्त आणि मस्त बुरशीनाशक आहे. शेतकरी मित्रांनो, संपर्क बुरशीनाशक फक्त फवारलेल्या भागावर काम करतात. ज्या ठिकाणी औषध जाईल त्याच ठिकाणची बुरशी नियंत्रित होते. ज्या ठिकाणी औषध जाणार नाही, पोचणार नाही, त्या ठिकाणची बुरशी याच्या माध्यमातून कव्हर होत नाही. त्याचबरोबर आंतरप्रवाही बुरशीनाशकं, शेतकरी मित्रांनो, ही बुरशीनाशकं पाण्याच्या शेंड्यावरती जरी फवारली तरी ती मुळाकडं जातात किंवा मुळाकडं दिली तरी ती मुळाकडून शेंड्याकडं जातात. या बुरशीनाशकाच्या माध्यमातून 100% मुळापासून शेंड्यापर्यंतची बुरशी ही कव्हर करता येते किंवा नियंत्रण करता येते. शेतकरी मित्रांनो, पुढचं जे बुरशीनाशक पाहणार आहोत ते आहे रिडोमिल गोल्ड. हे सिंजंटा कंपनीचं बुरशीनाशक आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये दोन टेक्निकल कंटेंट आहेत. मेटॅलॅक्झिल एम 4% अधिक मँकोझेब 64% WP म्हणजेच वेटेबल पावडर या फॉर्ममध्ये हे बुरशीनाशक मिळतं. शेतकरी मित्रांनो, हे एक आंतरप्रवाही आणि संपर्क पद्धतीचं बुरशीनाशक आहे. यातला जो मेटॅलॅक्झिल आहे तो सिस्टमिक म्हणजेच आंतरप्रवाही पद्धतीनं कार्य करतो. त्याचबरोबर मँकोझेब हा जो घटक आहे तो संपर्क पद्धतीनं कार्य करत असतो. पानाच्या पृष्ठभागावर राहून बुरशीला नष्ट करण्याचं काम याच्या माध्यमातून होतं. शेतकरी मित्रांनो, पिकांवरील लवकर येणारा करपा, उशिरा येणारा करपा, डावणी मिल्ड्यू, त्याचबरोबर पानावरील ठिपके, मर रोग, फळावरील ठिपके याच्या नियंत्रणासाठी रिडोमिल गोल्डचा वापर आपण आपल्या पिकांवरती करू शकता. याचा डोस फवारणीसाठी 2 ते 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाणी, 30 ते 40 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये आपण घेऊन फवारणी करू शकता. त्याचबरोबर बियाण्यासाठी 2.5 ते 3 ग्रॅम प्रति किलो बियाणं याप्रमाणे सीड ट्रीटमेंट करू शकता. रोगाची लागण दिसल्यास लगेच फवारणी करावी. रोग दिसण्याआधी प्रतिबंधात्मक उपायसुद्धा याचा करू शकता.
शेतकरी मित्रांनो, पुढचं जे बुरशीनाशक आहे ते डायफेनकोनॅझोल 25% EC हा टेक्निकल कंटेंट असलेलं स्कोर हे सिंजंटा कंपनीचं बुरशीनाशक आहे. हे बुरशीनाशक एक आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे. या बुरशीनाशकाच्या माध्यमातून पानावरील ठिपके, जांभळा करपा, मर रोग, फळसड, पावडरी मिल्ड्यू, करपा, भाजीपाला पिकं, शेतातील अन्नधान्य पिकं आणि फळवर्गीय पिकांवर याचा वापर आपण करू शकता. शेतकरी मित्रांनो, स्कोर या बुरशीनाशकाची फवारणी करण्यासाठी प्रमाण जर पाहिलं तर अर्धा ग्रॅम ते 1 ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करू शकता. तांबेरा, पानावरील ठिपके, जांभळा करपा, फळसड यासाठी 1 ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करू शकता. म्हणजेच 15 ग्रॅम 15 लिटर पाण्यासाठी फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, क्रिस्टल कंपनीचं टिल्ट हे बुरशीनाशक आपण पाहणार आहोत. या बुरशीनाशकामध्ये प्रोपिकोनॅझोल 25% EC हा टेक्निकल कंटेंट आहे. हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे. प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक वापर याचा आपण करू शकता. बुरशीच्या नियंत्रणासाठी याची फवारणी केल्यानंतर जास्त कालावधीसाठी पिकांना संरक्षण मिळतं. या बुरशीनाशकाच्या माध्यमातून पानावरील ठिपके, तांबेरा, गहू पिकावरील कर्नाल बंट, शीत ब्लाईट, पानावरील ठिपके यासारखे बुरशीजन्य रोग कव्हर होतात. शेतकरी मित्रांनो, टिल्ट या बुरशीनाशकाची फवारणी करण्यासाठी 1 मिली प्रति लिटर पाणी किंवा 15 मिली प्रति 15 लिटर पाण्यासाठी फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, पुढचं जे बुरशीनाशक पाहणार आहोत ते आहे सुमिटोमो केमिकल कंपनीचं हारू. शेतकरी मित्रांनो, या बुरशीनाशकामध्ये दोन टेक्निकल कंटेंट आहेत. टेबुकोनॅझोल 10% अधिक सल्फर 65% WG wettable granule या स्वरूपात हे बुरशीनाशक येतं. हारू या बुरशीनाशकाचा वापर पावडरी मिल्ड्यू, फळसड, पानावरील ठिपके, शेंगावरील करपा यासाठी आपण करू शकता. हारू या बुरशीनाशकाचा वापर प्रामुख्यानं मिरची आणि सोयाबीन पिकामध्ये करू शकता. शेतकरी मित्रांनो, हे एक आंतरप्रवाही आणि संपर्क पद्धतीनं कार्य करणारं बुरशीनाशक आहे. याची फवारणी करण्यासाठी 2 ग्रॅम प्रति लिटर पाणी किंवा 30 ते 40 ग्रॅम प्रति 15 लिटर पाणी याप्रमाणे फवारणी आपण करू शकता. शेतकरी मित्रांनो, कोणतीही बुरशीनाशकं शक्यतो इतर कीटकनाशकं आणि NPK विद्राव्य खतं यांच्यासोबत शक्यतो सर्वसाधारणपणे सुसंगत असतात, परंतु मिक्स करण्यापूर्वी आपण बुरशीनाशकं, कीटकनाशकं, विद्राव्य खतं सेपरेट थोड्या पाण्यामध्ये मिक्स करा. त्याच्यानंतर ती एकमेकामध्ये मिक्स करा. 10 ते 15 मिनिटानंतर परत त्याला मिक्स करून घ्या. ते जर द्रावण फुटलं तर ते एकमेकामध्ये सुसंगत नाही आणि जर नाही फुटलं तर ते शक्यतो एकमेकामध्ये सुसंगत आहे हे समजावं. ब्लू कॉपर यामध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड 50% WP म्हणजेच वेटेबल पावडर हा टेक्निकल घटक असतो. ब्लू कॉपर हे बुरशीनाशक कॉपर बेस्ड बुरशीनाशक आहे. या बुरशीनाशकाच्या माध्यमातून लवकर येणारा करपा, उशिरा येणारा करपा, पानावरील ठिपके, फळांवरील ठिपके, डावनी मिल्ड्यू, यासाठी प्रभावी नियंत्रण ब्लू कॉपरच्या माध्यमातून आपण करू शकतो. त्याचबरोबर जास्त पाऊस झाला तर मुळकूज होऊ नये म्हणून आपण जमिनीतून ड्रेंचिंग किंवा ड्रीपमधून याचा वापर आपल्या पिकांना करू शकता. शेतकरी मित्रांनो, ब्लू कॉपरचा वापर उपचारात्मक किंवा प्रतिबंधात्मक वापर करू शकता. रोग येऊ नये म्हणून किंवा रोग आल्यानंतर सुद्धा याचा वापर आपण करू शकता. याची पिकांवर फवारणी करण्यासाठी 2 ते 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करू शकता किंवा 30 ते 40 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन याची फवारणी करू शकता. त्याचबरोबर ड्रेंचिंग किंवा आळवणी करण्यासाठी सर्वसाधारणपणे 500 ग्रॅम प्रति एकर क्षेत्रामध्ये आपण याचा वापर आळवणी किंवा ड्रेंचिंगसाठी करू शकता. ब्लू कॉपर या बुरशीनाशकाचा वापर आपण द्राक्ष, बटाटा, केळी, टोमॅटो, नारळ, लिंबू, तूर अशा सर्व प्रकारच्या पिकांमध्ये करू शकता. 2 नंबरचं बुरशीनाशक आहे थायोफिनेट मिथाईल 70% WP. हा सक्रिय घटक असणारं बुरशीनाशक आपल्याला बायोस्टॅट कंपनीचं रोको या नावाने बाजारामध्ये उपलब्ध होऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, या बुरशीनाशकाच्या माध्यमातून आपण प्रतिबंधात्मक किंवा उपचारात्मक नियंत्रणासाठी याचा वापर करू शकता. हे बुरशीनाशक आंतरप्रवाही पद्धतीनं कार्य करतं. शेंड्याकडून मुळाकडं किंवा मुळाकडून शेंड्याकडं हे जात असतं. त्यामुळं पूर्ण झाड याचा वापर केल्यानंतर बुरशीपासून सुरक्षा प्रदान होत असते. पहिल्यांदा लक्षणं दिसल्यावर आपण मुळकूज किंवा मर रोग यासाठी याचा वापर करू शकता. काही झाडांवरती जर आपल्या प्लॉटमध्ये दिसलं तर आपण याचा वापर ड्रेंचिंग किंवा फवारणीच्या माध्यमातून करायचा आहे, जेणेकरून मर रोग किंवा मुळकूज हे आपल्या प्लॉटमध्ये वाढणार नाही. रोको या बुरशीनाशकाचा वापर मुळकूज, पानावरील ठिपके, फांदीमर, फळकूज, पावडरी मिल्ड्यू, फळसड, मर रोग यासारख्या रोगांचं नियंत्रण करण्यासाठी आपण याचा वापर करू शकता. याची फवारणी करण्यासाठी प्रमाण जर पाहिलं तर 1 ते 1.5 ग्रॅम प्रति लिटर पाणी किंवा 15 ते 20 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी याचा वापर करू शकता. ड्रेंचिंग आपल्याला करायचे असेल तर आपण 2 ते 4 ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे ड्रेंचिंग आपण करू शकता किंवा 50 ग्रॅम प्रति 15 लिटर पाणी किंवा 500 ग्रॅम प्रति एकर क्षेत्रामध्ये याची आपण ड्रेंचिंग किंवा ड्रिपच्या माध्यमातून सोडू शकता. शेतकरी मित्रांनो, 3 नंबरचं जे बुरशीनाशक आहे ते आहे बायर कंपनीचं ॲलिएट. यामध्ये फोसेटिल AL 80% WP wettable powder हा टेक्निकल कंटेंट असतो. हे एक आंतरप्रवाही पद्धतीनं कार्य करणारं बुरशीनाशक आहे. हे डायरेक्ट बुरशीला कंट्रोल न करता झाडाच्या पेशीला स्ट्रॉंग करतं आणि पेशी स्वतःभोवती एक स्ट्रॉंग भिंत तयार करतात. तर त्यामुळं पिकाची नैसर्गिक संरक्षण व्यवस्था सक्षम होते. त्यामुळं बुरशीचा समूळ नायनाट होतो. शेतकरी मित्रांनो, ॲलिएट हे बुरशीनाशक आंतरप्रवाही असल्यामुळं मुळांकडून शेंड्याकडं किंवा शेंड्याकडून मुळाकडं दोन्ही बाजूने संचार करतं. आपण जमिनीतून ड्रीपच्या माध्यमातून जर दिलं तर ते मुळाकडून शेंड्याकडं जात असतं किंवा फवारणी केली तर शेंड्याकडून मुळाकडं येत असतं, कारण हे आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे.
ॲलिएट या बुरशीनाशकाची आपण आळवणी किंवा फवारणी करू शकता. याचा वापर आपण प्रतिबंधात्मक किंवा उपचारात्मक नियंत्रणासाठी बुरशीनाशक म्हणून करू शकता. याच्या माध्यमातून मुळकूज, करपा, मर, डाउनी मिल्ड्यू अशा प्रकारच्या बुरशीजन्य रोगांवरती नियंत्रण करण्यासाठी याचा वापर आपण करू शकता. शेतकरी मित्रांनो, ॲलिएट या बुरशीनाशकाचा वापर रोपावस्थेत केला तर मुळकूज येत नाही, त्याचबरोबर झाडं स्ट्रॉंग होतात. शेतकरी मित्रांनो, याची फवारणी करण्यासाठी प्रमाण जर पाहिलं तर 2 ते 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाणी किंवा 30 ते 40 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी फवारणी आपण करू शकता. शेतकरी मित्रांनो, पुढचं जे बुरशीनाशक आहे ते बायर कंपनीचं नेटिओ हे बुरशीनाशक आहे. यामध्ये दोन टेक्निकल घटक असतात, टेबुकोनॅझोल 50% अधिक ट्रायफ्लॉक्झिस्ट्रोबिन 25% WG wettable granule या स्वरूपात हे टेक्निकल कंटेंट मिळत असतात. शेतकरी मित्रांनो, नेटिव्ह हे बुरशीनाशक आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे. याच्या माध्यमातून आपण पानावरील ठिपके, सिगाटोका ठिपके, टिक्का रोग, जांभळा करपा, तांबेरा, त्याचबरोबर लवकर येणारा करपा, उशिरा येणारा करपा याच्या माध्यमातून कव्हर करू शकता. त्याचबरोबर भुरी रोग असेल किंवा पानं पिवळी पडत असतील तर या रोगाच्या नियंत्रणासाठी आपण याचा प्रतिबंधात्मक किंवा उपचारात्मक वापर आपण आपल्या पिकांवरती करू शकता. शेतकरी मित्रांनो, नेटिव्ह हे बुरशीनाशक बुरशीची प्रजनन क्षमता आणि वाढ थांबवून टाकतं, त्यामुळं बुरशीचा मृत्यू होतो. नेटिव्ह या बुरशीनाशकाचा वापर आपण टोमॅटो, वांगी, केळी, भेंडी, कांदा, हरभरा, भुईमूग, सोयाबीन, कोबी, कापूस, आंबा, गहू, मिरची, द्राक्ष अशा सर्व प्रकारच्या पिकांवरती याचा वापर आपण बुरशीच्या नियंत्रणासाठी करू शकता. याची फवारणी करण्यासाठी प्रमाण जर पाहिलं तर 15 ग्रॅम 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, पुढचं जे बुरशीनाशक आहे ते आहे बाविस्टीन. यामध्ये कार्बेंडाझिम 50% WP हा टेक्निकल घटक असतो. हे एक आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे. बुरशीच्या कोणत्याही टप्प्यावर याची फवारणी आपण करू शकता. प्रतिबंधात्मक किंवा उपचारात्मक वापर याचा करू शकता. जास्त कालावधीसाठी यापासून संरक्षण आपल्या पिकाला मिळत असतं. हे सर्वसाधारणपणे इतर बुरशीनाशकं आणि कीटकनाशकांसोबत आपण वापर करू शकता. याचा वापर गहू, भात, कापूस, कांदा, भुईमूग, वाटाणा, बीन्स, काकडी, वांगी, बोर सर्व पिकांवरती याचा वापर करू शकता. यापासून करपा, पानांवरील ठिपके, टिक्का रोग, पावडरी मिल्ड्यू म्हणजेच भुरी, फळसड, डावणी मिल्ड्यू अशा रोगांवरती नियंत्रण करण्यासाठी याचा वापर आपण करू शकता. याची फवारणी करण्यासाठी प्रमाण जर पाहिलं तर 2 ते 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाणी म्हणजेच 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाणी. बीज प्रक्रिया करायची असेल तर 2 ग्रॅम प्रति किलो बियाण्यासाठी याचा वापर आपण पेरणीपूर्वी करायचा आहे.
शेतकरी मित्रांनो, शेवटचं आणि सहावं बुरशीनाशक आपण या ठिकाणी पाहणार आहोत, ते आहे M45 Indofil कंपनीचं मँकोझेब 75% WP wettable powder या फॉर्ममध्ये हे बुरशीनाशक मिळतं. शेतकरी मित्रांनो, हे एक स्पर्शजन्य बुरशीनाशक आहे. यामध्ये 20% मॅंगनीज, त्याचबरोबर 2.5% कॉपरसुद्धा आपल्याला मिळत असतं. रोगप्रतिकारक म्हणून याचा वापर आपण करू शकता किंवा प्रतिबंधात्मक किंवा उपचारात्मकसुद्धा वापर याचा करू शकता. आंतरप्रवाही बुरशीनाशकांसोबत मिक्स करून फवारणीसाठी हे खूप चांगला रिझल्ट देतं. शेतकरी मित्रांनो, M45 या बुरशीनाशकाच्या माध्यमातून पिकांवरील रोग आपण नियंत्रण करू शकता. तांबेरा असेल, डावणी मिल्ड्यू असेल, लवकर येणारा करपा असेल, उशिरा येणारा करपा असेल, मर असेल, पानावरील ठिपके असतील, फळसड असेल, त्याचबरोबर इतर सर्व प्रकारच्या रोगांवरती याचा वापर आपण पिकांवरती करू शकता. शेतकरी मित्रांनो, या बुरशीनाशकाला किंग ऑफ फंजीसाईड म्हणजेच बुरशीनाशकांचा राजा म्हणून संबोधलं जातं. शेतकरी मित्रांनो, इतर सर्व प्रकारच्या किंवा कोणत्याही प्रकारच्या बुरशीनाशकांचा वापर करून जर बुरशी रेझिस्टंट झाली असेल तर आपण M45 या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. 70 वर्षांहून अधिक काळापासून याचा वापर आपण करत आहोत. पिकांवरती याचा रेझिस्टंट आपल्याला बुरशीमध्ये झालेला पाहायला मिळत नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, एका पिकावर एका हंगामामध्ये 2-3 वेळेससुद्धा आपण याचा वापर आपल्या पिकांवरती करू शकता. हे बुरशीनाशक तर आहेच, परंतु याच्या माध्यमातून मॅंगनीज, झिंक, कॉपर यासारखी जे अन्नद्रव्य आहेत त्याचा वापरसुद्धा यापासून होत असतो. त्यामुळं याचा वापर केल्यानंतर आपली पिकं हिरवीगार दिसतात आणि स्ट्रॉंग होतात. शेतकरी मित्रांनो, याची फवारणी करण्यासाठी प्रमाण जर पाहिलं तर 2 ते 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाणी, 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाणी याप्रमाणे फवारणी आपण आपल्या पिकांवरती करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपण बुरशीनाशक फवारत असताना कीटकनाशकं किंवा NPK विद्राव्य खतं किंवा मायक्रोन्यूट्रिएंट्स याच्याबरोबर मिक्स करून फवारणी सर्वसाधारणपणे करू शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.